मी राजेंद्र काळेसर आपल्या मराठी टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा धन्यवाद नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता पहिली माय इंग्लिश बुक वनमधील ड्रेसिंग डॉली ड्रेसिंग डॉली हा पाठ पाहणार आहोत चला तर मग या पाठामध्ये पाहूया डॉलीचे ड्रेस चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकारचे ड्रेस दिसतील ड्रेसिंग डॉली लुक ॲट द पिक्चर अँड टेल वॉट इज दिस शर्ट अ शर्ट शॉर्ट्स स्कर्ट। चित्र नाव संगा स्वेटर स्वेटर। Dress, a dress shoes, shoes, sandals, sandals. Socks Socks A proc F R O C K Frock The next picture is a coat C O A T coat. ब्लाउस ए ब्लाउस बी एल ओ यू एस ई अ बेल्ट बी ई एल टी बेल्ट बटन्स बी यू डबल टी ओ एन एस बटन्स a. scarp s. c. a. r. f. scarp a. cap c. a. p. cap व्हॉट शॅल डॉली विअर टुडे अ ग्रीन शर्ट डॉलीनं आज काय घातलेलं आहे ग्रीन शर्ट अ ग्रीन शर्ट व्हॉट शॅल डॉली विअर टुडे डॉलीनं कुठले कपडे घातले ग्रीन शर्ट आहे त्यानंतर आहे ब्लॅक शर्ट्स ब्लॅक शर्ट्स व्हॉट शॅल डॉली विअर टुडे अँड सॅन्डल्स Dolly wears a green shirt, uh, black shorts, and sandals. Thank you very much.